बातमी अतिशय महत्त्वाची, कारण फुले चित्रपटावर ब्राह्मण महासंघाचा अध्यक्ष आनंद दवेंनी आक्षेप घेतलाय. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय वाटचालीवर आधारित चित्रपट आहे. हा चित्रपट जातीय द्वेष वाढवेल अशी आम्हाला भीती आहे, अशी प्रतिक्रिया आनंद दवेंनी दिली आहे. तर संपूर्ण ब्राह्मण समाजाशी ज्योतिबा फुलेंनी लढाई नव्हती, त्यामुळे चित्रपटातील चुकीचा इतिहास काढून चित्रपट प्रदर्शित करावा अशी मागणी महात्मा फुलेंचे वंशज प्रशांत फुलेंनी केली आहे.
ब्राह्मण मुलगा त्याचा मेकअपवरनं वगैरे लक्षात येतो, तो दाखवलाच आहे त्यांनी शेंडी वगैरे करून. तो मुलगा सावित्रीबाई फुलेंवर दगडे मारतोय आणि शेण म्हणून माती म्हणून असे काहीतरी टाकतोय. आम्हीचा या या स्टॉ शॉटला आक्षेप एखादा बिलकुल नाही, ते दाखवलं गेलंच पाहिजे. जी काही पातकं घडली ती दिस दिसली पाहिजे, दाखवली पाहिजे. पण त्याच्याबरोबर काही चांगलंही घडलंय ना. परंतु एकच शॉट दाखवून त्याने एक ठराविक समाजाचं ध्रुवीकरण करायचं काय अशी शंका आमच्या मनात आहे. आम्ही शुक्रवारी तो चित्रपट बघू आणि त्यानंतर आमची पुढची भूमिका ठरवू.
आमची अशी अशी मागणी आहे, जे ज्या काही ग- चुका असतील ह्या चित्रपटामध्ये, आता आता फक्त आपल्याला ग प्रथ प्रथमदर्शनी काही काही चुका फक्त आपल्याला दिसलेल्या आहे. म्हणजे ह्याच्या ह्याच्यामध्ये भरपूर काही चुका असतील, त्या त्या चुका दुरुस्त करूनच हा हा चित्रपट प्र प्रदर्शित करावा. हा ऐतिहासिक पिक्चर आहे, हा काही ग मनोरंजन ग म्हणजे एंटरटेनमेंट पिक्चर नाही आहे की ज तुम्ही ह्यात ह्यात काही दाखवाल. आणि आणि हे जे ह्याच्यामध्ये यांनी मुळ मुळात यांनी पूर्ण ग इतिहासाचा अभ्यास करून हा चित्रपट रि रिलीज करणं ग गरजेचं होतं.